हा म्हणतो नाही ते पकडत आहे.
अरे बापू, हा. हे बघा मित्रांनो, खूप मोठी धामण.
डोका सापडला का? हं. ये बाहेर आहे, बाहेर आहे तू.
अरे बापरे.
हो, ठीक आहे.
आता बोल, का बोलत आहे?
गाडी चालू.
हं.
हो, हे बघा किती मोठा घाम, किती गरमी आहे खूप तिथं.
पुरा घामची मार.
एवढी मोठी धामण. धामण सापा बिनविषारी आहे, परंतु चावली तर इन्फेक्शन थोडं बहुत होतेच. काल परत मला एक वाशा सापला होता,
आमच्या घरी चावला तर माझ्या घरचा साप वाशा.
त्याचा इन्फेक्शन झाला होता. वाशा हे धामण आहे, हे बघा. याला बरेचसे लोक नाग समजतात आणि मारून टाकतात याला. आपली पिशवी घे देवा,
हा, ते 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 तुझ्या जवळच आहे.
आपण याला आता पकडू.
हो.
धरलं नाही.
पिशवी पिशवी घे ना.
हां, टाक याच्यात. धामण धामण फुसफुस करतो ती. धामण आहे बिनविषारी. लोक गैरसमज करतात, नाग समजून याला मारून टाकतात. तसा घाबरण्यासारखा साप आहे हा, नागासारखा दिसते थोडा थोडा, हो ना दादा? पण हे धामण आहे बिनविषारी, पण चावली तर इन्फेक्शन होते शंभर टक्के. थोडं बहुत तरी चावली तर थोडा इन्फेक्शन होते म्हणालो.
हा थोडासा
हं, म्हणजे हात वगैरे सुचते थोडा. हे बा, मला त्या दिवशी इथं चावला, अजूनही सुजून आहे थोडंसं.
हेच बघा दामन आहे.
नाही, वाशा वाशा चावला तरी हात सुजला होता माझा.
वाशा जावला.
हं, टाक टाक, तोही चावून टाकल नाही. <laughs>
अरे
गेली गेली नाही लागे काजी.
लागते, गिरीस लागते,
लागते ना, गेली गेली
हा
गिरी गिरीस लागते.
लागतेच. आता याला नेऊन सोडतो तिकडे. आय
पाय कशी उधरते ते.
ए, किती वास येते बघ, गंदी वास येते.
उंदीर खाते तर.
का बरं लावून चालू.
हा भेटले भाषा, राहू दे, नको पाठव. दामनो दामनो.
धामण.